ये गडबड है बाबा.
काहून बाई, कोणाला पाहून राहिला तुम्ही? कोणाचं घर पाहिजे तुम्हाला?
मले का बाई, रत्नाबाई लांडगेचं घर पाहिजे होतं. हे रत्नाबाई लांडगेचंच घर आहे ना?
हो हो, मीच आहे रत्नाबाई लांडगे. तुम्हाला कोणतं काम होतं?
हो का मॅडम, मला तुमच्याकडे काम होतं एक. तुमच्याकडे गाडी आहे ना एक विकायची?
हो हो, स्कूटी आहे ना माझी विकायची, पण तुम्हाला कसं माहिती बाई?
मी काय मॅडम, या कॉलनीत काम करते ना, त्या मॅडमनी सांगितलं तुमच्याकडे लहान स्कूटी विकायची आहे म्हणून, म्हणून मी आली होती तुम्हाला भेटायला.
हो हो, आहे ना, या आतमध्ये या. हे बघा, ही आहे स्कूटी. मी ना आता नवीन स्कूटी घेतली म्हणून आता ही विक्री काढली, विकतच होती मी. बाई, हे स्कूटी चांगलीच आहे. आता पोरीले असं आहे की नवीनच स्कूटी पाहिजे, म्हणून मी तिच्यासाठी नवीन स्कूटी घेतली. आता हिचं काय काम आहे म्हणून मी विक्री काढली.
मले बाई माझ्या पोरीसाठीच पाहिजे होती. तिले की नाही आता दुसऱ्या गावात टाकलं ना शिकाले, तर बस की नाही लय उशिरा येते, कधी कधी तिले मग उशीर होते. म्हणून म्हटलं एखादी गाडी असली तर बरं होऊन जाईल. तशी बाई, तुम्ही याची किंमत काय ठेवली?
याची किंमत काय, 20,000 ठेवली बाई मी.
बापरे, 20,000 काय मॅडम, माझ्याजवळ तर एवढे नाही आहे. माझ्याजवळ मी आता कामावर इकून तिकून केले तर 5,000 आहेत फक्त माझ्याजवळ.
बाई, फक्त 5,000 रुपये? 5,000 रुपयात काय भेटते हो बाई? नाही नाही गड्या, मी 5,000त नाही देणार.
द्या ना हो बाई, माझ्या पोरीच्या शिक्षणासाठी पाहिजे होती, तिच्या लय कामात येईल तुम्ही जर गरीबाला मदत केली तर.
ओ बाई, असं कर मग, 10,000 रुपयात घेऊन जा.
नाही ना बाई, माझ्याजवळ एवढे नाही जुळत, माझ्याजवळ फक्त 5च हजार आहे. मग असं कर ना, मग हे आताचे 5,000 घ्या आणि 2,000 मग मी तुम्हाला नंतर आणून देईन.
म्हणजे 7,000त? नाही हो बाई, 7,000त नाही द्यायची आहे मला गाडी.
राहू द्या मग बाई, आणि तेवढेच पैसे जुळले माझ्याजवळ. कसे मी माझ्या पोरीसाठी पोटात पोट करून तेवढे पैसे जोडले होते. मग राहू द्या, नाही म्हणता तुम्ही तर.
अहो बाई, आता तर 10,000 रुपयात मागून गेले समोरचे, विचारून पहा कधी तुम्ही.
बाई, एवढे नाही जुळत माझ्याजवळ, राहू द्या मग, येतो मी.
जाऊ दे बाई, त्यानं 10,000 रुपयात मागितली होती मले, पण हे बाई गरीब आहे, ह्या बाईला खरी गरज आहे, देऊनच टाकतो. 5,000 घेतो आणि 2,000 देशील तर दे म्हणा, नाही तर नको देऊ. अहो बाई, इकडे ये जा, इकडे ये जा.
काय म्हणता हो बाई?
बरं बरं ताई, तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी पाहिजे म्हणून मी तुम्हाला 5,000तच गाडी देते. घेऊन जा तुम्ही गाडी, मी कागदपत्र घेऊन येते आणि गाडीची चाबी पण घेऊन येते.
हो हो मॅडम, बरं होईल. मी की नाही संध्याकाळी पैसे घेऊन येतो आणि हे गाडी न्यायला लागेल की नाही तर माझ्या पोरीला सोबत घेऊन येतो. येतो मग मी हा.